बारामतीत एका marathon स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व स्पर्धक ट्रॅक सूट, Sports शूज, निकॅप वगैरे घालून धावण्याच्या तयारीत होते. कुणी तेवढाच व्यायाम होईल म्हणून धावत होतं, कुणी रोजची धावण्याची सवय म्हणून, तर कोणी छंद म्हणून स्पर्धेत भाग घेतला होता. ही स्पर्धा सुरू झाली. Sports शूज आणि ट्रॅक सूट घालून धावणाऱ्यांमध्ये अनवाणी पायांनी मळकट नवारी साडीमध्ये एक 65 वर्षाची म्हातारी धावत होती. तिला बघून सगळ्यांनाच अप्रूप वाटत होतं. ती अशी धावत होती की बघणाऱ्यांना घाम फुटेल. त्या म्हातारीचं नाव होतं लता भगवान करे. 65 वर्षाच्या वयात lata kare यांच्या धावण्याचं कारण सगळ्यांपेक्षा वेगळं होतं. Lata kare यांच्या जीवन प्रवासासमोर अनेक चित्रपट आणि मोटिवेशनल स्पीकर्स फिके पडतील इतका तो संघर्षमय आहे. हीच संघर्षमय गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात भगवान करे आणि lata kare आपल्या संसाराचा गाडा हाकत होते. आयुष्यभरात जेवढं कमावलं होतं ते आपल्या तिन्ही मुलींच्या लग्नात लावलं आणि आता उरलेला संसार असाच इथे तिथे मोलमजुरी करत चालवायचा असं त्यांनी ठरवलं होतं. मुलीच्या लग्नानंतर ते काम शोधण्यासाठी बारामतीत आले. भगवान करे सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते, तर lata kare या शेतात शेतमजुरी करायच्या. परिस्थिती बिकट होती, पण संसाराचा गाडा चालत होता. आता इथपर्यंत एखाद्या सामान्य माणसांसारखंच आयुष्य lata kare यांचं होतं, पण एका घटनेने त्यांचं आयुष्यच बदललं. ही घटना गंभीर होती. झालं काय, एक दिवशी भगवान करे यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना लगेचच दवाखान्यात नेण्यात आलं. डॉक्टरांनी उपचारासाठी इतके पैसे सांगितले की ते ऐकून lata kare यांच्या डोळ्यासमोर दिवसा अंधाऱ्या आल्या. उपचारासाठी लागणारा खर्च होता 50,000 रुपये. इतके दिवस दोघांनी मिळून काम केलं तरी फक्त दैनंदिन उदरनिर्वाह होऊ शकेल इतकेच पैसे सुटत होते. मग 50,000 रुपयांचा बंदोबस्त करावा कुठून? इतकी वर्ष आपल्यासाठी झटणाऱ्या, काबाड कष्ट करणाऱ्या जोडीदाराला मरणाच्या दारातून वाचवायचं कसं? प्रश्न असंख्य होते आणि lata kare एकट्या. दवाखान्यात 50,000 जमा करण्यासाठी त्यांनी शेजाऱ्यांकडून, नातेवाईकांकडून मदत मागितली. असंच इकडून तिकडून जमा करत अनेक जणांकडून उधारी घेतली आणि दवाखान्याचं बिल भरलं. भगवान करे यांनी हृदयविकाराचा झटका सहन केला होता. Lata kare यांना वाटलं झालं, आता नवरा सुखरूप आहे. पण डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या नवऱ्याची परिस्थिती थोडी नाजूक आहे, त्यांच्यावर योग्य ते उपचार करण्यासाठी त्यांचा MRI करणं गरजेचं आहे. हे ऐकून lata kare यांच्या मनात पहिला प्रश्न आला तो म्हणजे MRI साठी किती पैसे लागतील? डॉक्टरांनी सांगितलं 5,000 रुपये. 50,000 रुपये गोळा करताना किती जणांकडून उधाऱ्या घेतल्या होत्या हे त्यांना माहिती होतं आणि आता 5,000 रुपये उभे करायचे होते. Lata kare दुःखी होत्या पण निराश नाही. त्यांनी आता शेतासोबत शाळेत सुद्धा काम करायला सुरुवात केली. दरम्यान भगवान यांची तब्येत ढासळत चालली होती. तेव्हा शेजारच्या शाळेत जाणाऱ्या मुलांनी त्यांना एक सल्ला दिला, आजी तुम्ही खूप फास्ट चालता, तुम्हाला धावता येईल का? स्पर्धा जिंकल्यावर 5,000 रुपये मिळतील. आयुष्यात अशी परिस्थिती आली होती की धावपळ सुरूच होती. त्यामुळे लता यांनी निश्चय केला की ही marathon धावायची. त्यासाठी त्यांनी तयारीसुद्धा सुरू केली. पण स्पर्धेच्या आदल्या दिवशी त्या आजारी पडल्या. इतक्या की जेव्हा त्या marathon स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचल्या तेव्हा सुद्धा त्या थंडीने थरथरत होत्या. अनेकांनी त्यांना सल्ला दिला की आजी तुम्ही धावू नका.
पण त्यांच्या डोळ्यासमोर फक्त अंथरुणाला खिळून असलेला नवरा दिसत होता, ज्याला त्यांना बरं करायचं होतं. याच जिद्दीने 65 वर्षाच्या lata kare अनवाणी पायांनी मळकट नवारी साडीमध्ये 3 किलोमीटर धावल्या आणि marathon जिंकल्या सुद्धा. या स्पर्धेनंतर त्यांना अनेक जणांनी मदत केली. न्यूज चॅनल्स आणि वर्तमानपत्रांमुळे त्यांची गोष्ट भारतभर पसरली. तुम्हाला वाटलं असेल गोष्ट इथं संपते, पण नाही. lata kare त्यानंतर अनेक marathon धावल्या आणि जिंकल्या. त्यांचा शोध घेत एका तेलुगू फिल्म डायरेक्टरने त्यांच्यावर चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला. त्या चित्रपटामध्ये लता करेंची भूमिका निभावणार होत्या खुद्द लता करेच. त्या चित्रपटात त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने काम केलं. एवढंच काय, या चित्रपटासाठी त्यांना 2020चा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. lata kare यांच्या संघर्षातून एक कळतं की आपली वाट आपण स्वतः निवडून त्यावर असं धावायचं की जिंकल्यावरच थांबायचं. फक्त मनात जिंकण्याची तीव्र इच्छाशक्ती हवी. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.